नमस्कार मित्रांनो, जी आर स्कॅनर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, विविध शासन निर्णय, शासन परिपत्रके, शासनाचे पत्र इत्यादी विषयी माहिती मिळवण्यासाठी जी आर स्कॅनर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन शासन निर्णय, शासन परिपत्रके इत्थंभूत माहिती वेगाने आपल्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. चला तर मित्रांनो बघूयात. बघा, हे पत्र आहे महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे यांचं. या ठिकाणी बघा, प्रति श्रीमती आदिती एकबोटे, वरिष्ठ तांत्रिक संचालक, एन आय सी पुणे यांना हे संदर्भित पत्र आहे. विषय सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्रात आर टी पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेशासाठी बालकाचे वय निश्चित करण्याबाबत. हे जे पत्र आहेत इयत्ता पहिलीसाठी जे आर टीचे कोटा अंतर्गत आर टीचा जो कोटा आहे पंचवीस टक्के, खाजगी शिक्षण संस्था असतील, प्रायव्हेट शाळा असतील किंवा इंग्रजी शाळा असतील यांच्यामध्ये पंचवीस टक्के कोटा ठेवलेला आहे. त्या कोट्या अंतर्गत बालकाचं पहिलीमध्ये दाखल होणाऱ्या बालकाचं वय किती असावं त्याबाबत हे पत्र आहे. बघा, उपरोक्त संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने सन दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक सत्रात आर टी पंचवीस टक्के शाळा प्रवेशासाठी बालकाचे वय निश्चित करण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहेत. शाळा प्रवेशासाठी बालकाचे किमान वय निश्चित करण्याबाबत दिनांक अठरा नऊ दोन हजार वीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मानवीय दिनांक एकतीस डिसेंबर करण्यात आला आहे. शासनाने किमान वयोमर्यादा ठेवलेली आहे. संदर्भी शासन निर्णयान्वये पूर्व प्राथमिक व इयत्ता पहिलीमधील शाळा प्रवेशासाठीचे किमान वय खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहे. बघा, अनुक्रमांक एक, प्ले ग्रुप किंवा नर्सरी म्हणजेच इयत्ता पहिली पूर्वीचा तिसरा वर्ग, त्याचे किमान वय असणे आवश्यक आहे तीन वर्ष प्लस वय असणे आवश्यक आहे आणि मानव दिनांक आहे एकतीस डिसेंबर, म्हणजे एकतीस डिसेंबरपर्यंत त्या बालकास तीन वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. बघा, अनुक्रमांक दोन, इयत्ता पहिली. इयत्ता पहिलीमध्ये आर टी कोट्याअंतर्गत ॲडमिशन घेण्यासाठी एकतीस डिसेंबरपर्यंत त्या मुलाचं किंवा विद्यार्थ्याचं वय सहा वर्ष प्लस म्हणजे सहा वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे.
बघा काय म्हटलं, शासन निर्णय पंचवीस जुलै दोन हजार एकोणीसनुसार शाळा प्रवेशासाठीचे किमान वयामध्ये जास्तीत जास्त पंधरा दिवसांची शिथिलता देण्यात आलेली आहे. तरी उपरोक्तप्रमाणे आर टी पंचवीस टक्के सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये आवश्यक ती सुधारणा करण्यात यावी. हे पत्र आहे शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांचं. तर मित्रांनो, आपण या पत्रामध्ये पाहिलेलं आहे की आर टी ईची जी काही कोटा असतो पंचवीस टक्के खाजगी शिक्षण संस्थांमध्ये मागासवर्गीयांना किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना या ठिकाणी या कोट्याअंतर्गत प्रवेश दिला जातो. तर अशाच प्रकारे मित्रांनो, शासन निर्णय असतील, विविध शासन परिपत्रके यांचे विश्लेषण आपणास हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.